परंतु आमदार निवास व्यवस्थापनाच्या गलथान कारभारामुळे अनेक गैरसोयींचा सामना आमदारांना करावा लागत आहे. आज सकाळी वीज खंडित झाल्याने थंडीच्या वातावरणात प्रसाधनगृहातील गिझर बंद पडले होते. त्यामुळे मीटिंग्ज, अधिवेशन याकरता घाईनं येण्याच्या वेळी यामध्ये मोठी गैरसोय झाली. अशाच अनेक अत्यावश्यक सुविधांची गैरसोय आज रोजी जाणवत आहे. तरी याबाबत आपण तातडीने निर्देश देऊन पुढील कारवाई करण्यासंदर्भात संबंधित यंत्रणांना अवगत करावे असे.
आणि अमोलजी मिटकरी, तुमच्या सगळ्या जी गैरसोय झाली त्याची मी गंभीर दखल घेते, परंतु तुम्ही आता जुने झालात खरं तर, सदस्य नवीन नाही आहात. अशा वेळेला आपल्या विधिमंडळाच्या कामकाजाबद्दलचे विषय मला दालनात येऊन सांगायचे किंवा सचिवांना सांगायचे असा प्रघात आहे, पण तरी तुम्ही सांगता, मग त्याला छान प्रसिद्धी मिळते, काय हरकत नाही. प्रसाद
मी जरी जुना असलो पण थांबतो आमदार निवासलाच. बाकीचे आमदार इतरत्र कुठं हॉटेलला थांबत असतील, पण मी आमदार निवासला थांबतो.
ठीक आहे, त्याची गंभीर दखल घेऊन ते दुरुस्त करण्याची आम्ही सूचना देऊ वेगळं, पण ही तुमची तिसरी चौथी तक्रार आहे आतापर्यंतच्या 2-3 वर्षातली.
म्हणून ही व्यथा मी तुमच्याकडेच मांडू शकतो सभापती महोदय.
नाही नाही, थांबा ना.